सर्वांना नमस्कार. पुणे विभागीय शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघाच्या दर 6 वर्षानंतर ज्या निवडणुका होतात त्या 2026 मध्ये होणं अभिप्रेत आहे. मागच्या निवडणुका 2020 मध्ये झालेल्या होत्या आणि 2026च्या निवडणुकाची पूर्वतयारी म्हणून आपण मतदार नोंदणीचा कार्यक्रम मागील वर्षामध्ये सुरू केलेला होता. आज या दोनही मतदारसंघासाठी अंतिम मतदार यादी आहे ती प्रसिद्ध करण्यात येत आहे. त्या मतदार यादीविषयीची माहिती देण्यासाठी मी आपणाला निमंत्रित केलेलं आहे. पुणे विभागामध्ये 5 जिल्ह्यांचा समावेश आहे, त्यामुळे या मतदारसंघाचा कार्यक्षेत्र जे आहे ते पुणे महसूल विभागातल्या पाचही जिल्ह्यामध्ये म्हणजेच पुणे, सातारा, सांगली, सोलापूर आणि कोल्हापूर या 5 जिल्ह्यामध्ये आहे. मुख्य मतदार नोंदणी अधिकारी जे आहेत ते माननीय विभागीय आयुक्त हे आहेत आणि या 5 जिल्ह्यांचे जिल्हाधिकारी हे सहाय्यक मतदार नोंदणी अधिकारी या भूमिकेमध्ये आहेत. जे वेळापत्रक भारत निवडणूक आयोगाने यासाठी दिलेलं होतं त्यानुसार आपण डेसिग्नेटेड प्लेसेस किंवा पदनिर्देशित ठिकाणी, त्याचबरोबर सहाय्यक मतदार नोंदणी अधिकारी, प्रांताधिकारी, तहसील कार्यालय आणि इतर प्रमुख कार्यालयामध्ये मतदारांकडनं अर्ज स्वीकृती करण्यासाठी पदनिर्देशित अधिकाऱ्यांची नियुक्ती केलेली होती. त्यानुसार प्रारूप मतदार यादी आपण प्रसिद्ध केली. प्रारूप मतदार यादीवर क्लेम्स ऑब्जेक्शन घेण्यासाठी आपण काही कालावधी दिलेला होता आणि या कालावधीमध्ये प्राप्त झालेल्या सर्व अर्जांच्यावर छाननी अंती निर्णय घेऊन आपण अंतिम मतदार यादी आज रोजी पब्लिश करत आहोत. मग आम्ही मुद्दामून मागच्या निवडणुकीचाही विचार केला, त्याचबरोबर प्रारूप यादीचाही विचार केला आणि जे प्रयत्न आपण करणं शक्य होतं त्याप्रमाणे विशेषतः शिक्षक मतदारसंघाच्या बाबतीमध्ये आपल्याला चांगलं यश आलेलं आहे. मागच्या वर्षी जे राहिलेले होते ते सुद्धा आपण आतापर्यंत समाविष्ट करून घेऊ शकतो आणि अद्यापही आपल्याला वेळ आहे. पदवीधरच्या बाबतीमध्ये अद्यापही आपण मागे आहोत आणि जसं जसं राजकीय पक्ष, संभाव्य उमेदवार याच्यामध्ये सक्रिय होतील तर जे राहिलेले मतदार आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचून त्यांचे अर्ज आपल्याकडे दाखल करण्याची प्रक्रिया वेग पकडेल. साधारणतः मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये 75%, मागच्या वर्षी म्हणण्यापेक्षा मागच्या निवडणुकीच्या तुलनेत 75% पर्यंत नोंदणी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. आपल्याला कल्पना आहे, पदवीधर मतदारासाठी तो भारताचा नागरिक असला पाहिजे, तो सातारा जिल्ह्यातील सर्वसाधारण रहिवासी असला पाहिजे आणि दिनांक 1/11/2022 पूर्वी तो पदवीधर किंवा समकक्ष पदविका धारण करणारा असला पाहिजे. त्याचबरोबर शिक्षक मतदारसंघासाठी तो भारताचा नागरिक असला पाहिजे, सातारा जिल्ह्यातील सर्वसाधारण रहिवासी असला पाहिजे आणि मागील 6 वर्षात म्हणजेच 1/11/2019 नंतर कमीत कमी 3 वर्ष मान्यताप्राप्त माध्यमिक शाळेत पूर्ण वेळ शिक्षक असला पाहिजे किंवा त्यांनी त्या शिक्षक म्हणून कामकाज केलेलं असलं पाहिजे. त्याबाबतचं प्रमाणपत्र त्या संस्थाकडनं त्यांनी घेऊन ते सादर केलं असणं अपेक्षित आहे. यानंतर ज्यांना नाव यादीमध्ये दाखल करायचं आहे त्यांना ऑनलाईनचा पर्याय पण उपलब्ध करून दिलेला आहे. त्याची लिंक आपल्याला जी प्रेस नोट दिलेली आहे त्याच्यामध्ये नमूद करण्यात आलेली आहे. ती आहे https://mahaelection.gov.in/citizen/login. या लॉग इनवर जाऊन त्यांनी त्या अर्जामधले जे तपशील आहेत ते नमूद केल्यास तो अर्ज आपल्याला पुढील कारवाईसाठी घेता येईल. त्याच्या प्रिंट घेऊन नंतर परत त्याचं व्हेरिफिकेशन करण्यात येतं आणि BLOच्या व्हेरिफिकेशन नंतर पात्र उमेदवारांच्या नावाचा समावेश करता येतो. आता जर 2020ला झालेल्या निवडणुकीतील मतदाराच्या मतदार यादीशी जर आपण तुलना केली तर 2020 मध्ये शिक्षक मतदारसंघासाठी सातारा जिल्ह्यामध्ये 7711 मतदार होते. आत्ताची जी अंतिम यादी प्रसिद्ध केली आहे त्याच्यामध्ये 9002 मतदारसंख्या आहे. म्हणजे अंतिम मतदार यादी मागच्या वर्षीची जी होती, जी निवडणुकीसाठी वापरलेली होती, त्याच्यामध्ये जवळपास 1291ची वाढ झालेली आहे. आणि जर यापूर्वी याच निवडणुकीसाठी जी प्रारूप यादी प्रसिद्ध केलेली होती त्याच्याशी तुलना केली असता ही वाढ 1081ची आहे. परंतु पदवीधर मतदारसंघाचा जर आपण अशाच पद्धतीने तुलनात्मक अभ्यास केला तर मागच्या वेळेसपेक्षा या वेळेस आतापर्यंत नोंदणी केलेल्या मतदारांची संख्या ही जवळपास 17,673नी कमी आहे आणि ड्राफ्ट किंवा प्रारूप मतदार यादीपेक्षा 7072 उमेदवार दरम्यानच्या कालावधीमध्ये आपण वाढवलेले आहेत किंवा त्याची नोंदणी केलेली आहे. म्हणजे शिक्षक मतदारसंघाच्या बाबतीमध्ये जिल्हाधिकारी कार्यालय, त्याच्या अधीनस्थ काम करत असलेले प्रांताधिकारी, तहसीलदार कार्यालय, त्याचबरोबर BLO आणि सर्व मान्यताप्राप्त राजकीय पक्षांचे प्रतिनिधी जे आहेत यांनी जे काही प्रयत्न केलेले होते, आपण जे काही आपल्या माध्यमातून बातम्यांच्या माध्यमातून मतदारांपर्यंत पोहोचलेलो होतो, ज्या शिक्षक संघटना आहेत, त्याचबरोबर संस्था चालकांच्या आपण विशेषतः बैठका घेतलेल्या होत्या आणि त्या बैठकांचा परिणाम म्हणजे पहिल्या बैठकीमध्ये सर्व प्राचार्य मुख्याध्यापकांची बैठक घेऊन त्यांना अर्जांचं वितरण आपण केलेलं होतं आणि नंतरच्या बैठकीमध्ये ते सर्व अर्ज भरून आणण्याची त्यांना सूचना किंवा विनंती आपण केलेली होती आणि त्यामुळे जिल्ह्यातील सर्व पात्र शिक्षकांपर्यंत पोहोचण्याचा यशस्वी प्रयत्न आपण करू शकलो आणि मागच्या वर्षीच्या अंतिम मतदार यादीपेक्षा सुद्धा 1081, सॉरी, 1291 मतदारांची वाढ आपल्याकडे झाली आहे. तरीही काही मतदार जर याही यादीमध्ये सुटलेले असतील तर अद्यापही त्यांना संधी आहे. परंतु पदवीधरच्या बाबतीमध्ये अद्यापही आम्हाला भरपूर काम करण्याची गरज आहे, याबद्दल काही दुमत नाहीये. आत्ताच मी सर्व राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींची एक बैठक घेतली. त्यांना आत्ताची यादी आम्ही सर्क्युलेट केलेली आहे. त्यांनाही विनंती केलेली आहे की जे पदवीधर अद्यापही नोंदणीपासून वंचित आहेत किंवा त्यांनी अर्ज अद्यापपर्यंत केलेला नाही, त्यांना आपल्या मार्फत विनंती करावी आणि अर्ज भरून दिल्यास निश्चितपणे आम्ही प्रोसेसिंग करू, त्यांची छाननी करू, तपासणी करू आणि योग्य मतदारांचा समावेश मतदार यादीमध्ये करू. आकडेवारी याप्रमाणे आहे. शिक्षक मतदारसंघासाठी सातारा जिल्ह्यामध्ये एकूण 44 मतदान केंद्राची संख्या असणार आहे आणि या 11 तालुक्यापैकी 44 मतदान केंद्रावर एकूण 9002 मतदारांची नोंदणी करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर पदवीधर मतदारसंघासाठी 11 तालुक्यामध्ये एकूण 123 मतदान केंद्र असणं अभिप्रेत आहे आणि या 123 मतदान केंद्राची जी यादी आहे त्यामध्ये आज रोजी 41,398 मतदार आहेत. याचबरोबर आजपासून निवडणूक होईपर्यंत, म्हणजे निवडणुकीसाठी जे नामनिर्देशन पत्र आपण दाखल करतो त्याच्या अंतिम तारखेपर्यंत ज्यांची नावं यादीमध्ये समाविष्ट नाही आहेत परंतु जे पात्र मतदार आहेत त्यांना नाव नोंदवण्यासाठी संधी उपलब्ध असणार आहे. म्हणजेच आज रोजी ज्यांचं नाव यादीमध्ये समाविष्ट आहे त्यांना तर मतदान करताच येणार आहे, परंतु यापूर्वी काही कारणामुळे त्यांना अर्ज भरता आलेला नाही, परंतु त्यांच्या घटनादत्त अधिकारांचं निर्वहन त्यांना करायचं आहे, त्यांनाही अद्यापपर्यंत संधी उपलब्ध असणार आहे. आमची विनंती आपल्यामार्फत हीच असणार आहे की पात्र मतदारांनी अद्यापपर्यंत नावाची नोंदणी केलेली नसेल, काही कारणामुळे त्याच्यामध्ये त्यांना शक्य झालं नसेल, तर यानंतरही त्यांनी सहाय्यक मतदार नोंदणी अधिकारी यांच्या कार्यालयामध्ये अर्ज भरून दिल्यास त्याची छाननी करून योग्य मतदारांची नावं मतदार यादीमध्ये समाविष्ट करण्यात येतील. मतदारांना विनंती करू इच्छितो पदवीधर मतदारांना विशेषतः आणि शिक्षक मतदारांनाही की अद्यापर्यंत काही कारणामुळे आपलं नाव मतदार यादीमध्ये नोंदणी करण्याचं राहून गेलेलं असेल तर त्यासाठी कालावधी उपलब्ध आहे, संधी उपलब्ध आहे. आपण ऑनलाईन पद्धतीने किंवा ऑफलाईन पद्धतीने अर्ज सादर करावा आणि आपल्या मतदानाचं कर्तव्य बजावण्यासाठी प्राथमिक टप्पा असलेला मतदार यादीतील नोंदणीचा जो भाग आहे तो पूर्ण करावा. धन्यवाद.